नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी व्हिडिओ बनवत आहे आणि आजचा वेळ व्हिडिओ बनवण्याचा उद्देश म्हणजे आपल्याला दोन दिवसापासून बातमी ऐकू येत आहे की petrol pump दोन दिवस बंद राहणार आहे. तर ते खरंच आहे का खोटं बोलतात, तर ते आपल्याला एका व्हिडिओमध्ये समजेल. तर तो व्हिडिओ तुम्ही बघा आणि तुम्हाला मी दाखवतो पुढे. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता आपले असेच व्हिडिओ येणार आहेत, म्हणून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ बघा, म्हणजे petrol pump चालू राहणार आहेत की बंद ते तुम्हाला समजेल.
नमस्कार, मी अली दारुवाला, मी ऑल इंडिया पेट्रोल डीलर असोसिएशनचा राष्ट्रीय प्रवक्ता बोलतोय. आज सकाळपासून अशी बातमी येत आहे का उद्यापासून तीन दिवस पेट्रोल आणि डिझेल हे उपलब्ध होणार नाही. पण आपल्या माध्यमातून मी सर्वसामान्य नागरिकांना हे दिलासा देऊ इच्छितो का महाराष्ट्र प्रशासनाने पेट्रोल आणि डिझेल हे सर्वसामान्य लोकांना भेटण्यासाठी पोलीस प्रोटेक्शन टँकरला दिलेला आहे. तर उद्यापासून सगळे पंपांना पेट्रोल हे पोलीस बंदोबस्तमध्ये भेटणार आहे. तर सर्वसामान्यांनी हे पेट्रोल पंपावर गर्दी करू नये आणि सगळ्यांना व्यवस्थित उद्यापासून पेट्रोल डिझेल येणाऱ्या दिवसात भेटतील. Thank you.
मित्रांनो, तर हा व्हिडिओ पेट्रोल डिझेलच्या डीलरने शेअर केला आहे. तर आपणही पेट्रोल पंपावरती जाऊन विनाकारण गर्दी करू नये. धन्यवाद.